स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
काय रे, आज जरा जास्तच चिंतेत दिसतोयस, काय झालं?
काय सांगू स्वामी, तुम्हाला तर सगळंच माहित आहे. अहो तुम्ही तर ब्रह्मांड नायक आहात स्वामी. अहो यावर्षी पाऊस पाणी अजिबात नाही, त्यामुळे शेतात धान्य पिकलं नाही. अहो तो सावकार, त्या सावकाराने तरी कर्जासाठी तगादा लावलाय. आणि घरी घरी तर चार दिवस झालं बायका पोरं उपाशी आहेत. घरात अन्नाचा कण नाही स्वामी. हो बायकोचे दागिने होते ते सुद्धा गहाण ठेवले मी. मी आता काय करू स्वामी, मी आता काय करू तुम्ही सांगा स्वामी, तुम्ही सांगा.
एवढंच ना? अरे आम्ही कशाला इथं बसलोय? उचल ती फुलं, घाल पिशवीत आणि जा तू तुझ्या घरला.
अहो पण स्वामी, ही फुलं तर मी तुमच्या पाया वाहण्यासाठी आणली होती.
ती आम्हाला पोचलीच समज. उचल ती फुलं आणि जा तू तुझ्या घरला.
अहो पण स्वामी.
माझ्यावर विश्वास आहे ना तुझा?
हो स्वामी. अहो तुम्ही म्हणला तर दगड सुद्धा या पिशवीत भरीन, मग ही तर तुमच्या पाया वाहिलेली फुलं आहेत स्वामी. घेऊन जातो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. श्री
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आई मला झोप आली आहे. आई मला भूक लागली आहे.
हो बाळा, येतील आबा, आता काहीतरी घेऊन येतील खायला. आलात?
हो
स्वामींना भेटलात? त्यांनी आपल्या परिस्थितीवर काय मार्गदर्शन केलं?
मी भेटलो स्वामींना, मी सगळं सगळं सांगितलं त्यांना. अगं त्यांच्या पायावर फुलं सुद्धा वाहिली मी, आणि स्वामींनी तीच फुले मला घरी न्यायला सांगितली. अगं त्यांनी असं का केलं हे मला काहीच कळेना.
आणा ती पिशवी आणा.
अगं मी तर फुलं आणली होती.
अहो, तुम्ही जी फुलं स्वामींच्या चरणावर अर्पण केलीत ना, त्याचं सोनं झाले सोनं.
हं. होय.
स्वामींनी आपल्याला प्रसाद दिलाय.
स्वामी, जय स्वामी समर्थ, जय. अगं पण तू कुठे चाललीस? अगं ए.
स्वामी, स्वामी, तुमची लीला अपार आहे, पण हे अपेक्षित नाही आम्हाला.
याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
स्वामी, जे असेल ते आम्हाला आमच्या कष्टाचं द्या.
हे तुमच्या कष्टाचंच फळ आहे. एवढ्या कठीण परिस्थितीत तुम्ही माझी अखंडित सेवा केली, हे काय कुठल्या कष्टापेक्षा कमी आहे का? अरे हे तुमच्या कष्टाचंच फळ आहे.
स्वामी, स्वामी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवहार शंकर, नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो.